नमस्कार, आपण बघत आहात M K M news twenty four.
नमस्कार मित्रांनो, M K M news twenty फोरमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. कोसमतोंडी गावकऱ्यांचे भव्य आंदोलन. कोसमतोंडी ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराविरोधात प्रशासनावर दबाव. पंचायत समिती सडक अर्जुनी अंतर्गत येणाऱ्या कोसमतोंडी ग्रामपंचायतीत सरपंच व ग्रामसेवक यांनी काम न करता बिलाच्या रकमेची उचल केल्याचा गंभीर आरोपाच्या निषेधार्थ गावकऱ्यांनी दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालयावर भव्य आंदोलन छेडले. सन दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या काळात ग्रामपंचायतीत अनेक कामांमध्ये गैरप्रकार झाल्याचे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ग्रामसभेत उघड झाले. याबद्दल नागरिक सांगत होते. विशेष म्हणजे ग्रामपंचायत मालकीच्या दुकान गाळ्याच्या इमारतीच्या डागडुगीच्या नावाखाली सरपंच, ग्रामसेवक यांनी प्रत्यक्षात काम न करताच कंत्राटदाराचे बिल काढून दिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. याशिवाय गावातील सिमेंट रस्त्याच्या बांधकामातही निकृष्ट दर्जाचे काम झाल्याचे समोर आल्याचे नागरिक सांगत होते. या सर्व बाबींवर ग्रामस्थांनी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी, जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती सभापती तसेच क्षेत्राचे आमदार राजकुमार बडोले यांना निवेदन सादर करून नऊ सप्टेंबरपर्यंत कारवाई करावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. मात्र तक्रार दाखल करूनही सलग सतरा दिवस कोणतीही कारवाई न झाल्याने दहा सप्टेंबर रोजी शेकडो ग्रामस्थ ग्रामपंचायत कार्यालयासमोर एकत्र आले. आंदोलनाची तीव्रता पाहता पंचायत समितीचे विस्तार अधिकारी वाय सी पटले आंदोलनस्थळी दाखल झाले व योग्य चौकशी करून सात दिवसात कारवाई करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले. या आंदोलनात कोसमतोंडीसह थाटेझरी व बेहदी टोला येथील शेकडो ग्रामस्थ सहभागी झाले होते.
ग्रामपंचायत कोसमतोंडी येथील ग्रामपंचायतच्या पैशाचा उचल करणाऱ्या ग्रामसेवक व सरपंच यांच्यावर कारवाई करण्याबाबतची तक्रार अर्ज पंचायत समितीला पंचवीस आठ दोन हजार पंचवीसला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने आज दिनांक दहा नऊ पंचवीसपासून चौकशी सुरुवात करण्यात येत आहे व याचा अहवाल सात दिवसात अ, संबंधित संबंधितांना देण्यात येईल व सात दिवसात अहवाल देण्यात येईल व आज जे आंदोलन सुरू करण्यात येत आहे ते स्थगित करावे असे मी गट विकास अधिकारी सडक अर्जुनी यांच्या मार्फतीनं विनंती करतो.
पंचायत समिती सडक अर्जुनी अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत कोसमतोंडी इथं आज ग्रामस्थांनी हे जे आंदोलन केलेले आहे आणि त्यानिमित्त आपण काय सांगाल, कशाबद्दल ते हे आंदोलन आहे?
मागे दिनांक वीस ऑगस्टला आमच्या कोसमतोंडी येथे ग्रामसभा झाली आणि त्या ग्रामसभेमध्ये ग्रामपंचायतने जो अपहार केला, काही कामं कागदावर झालेली आहेत परंतु प्रत्यक्षात ती कामं झालेलीच नाहीत. अशा कामाच्या संदर्भात आणि गावातील गावाअंतर्गत जे रस्ते बनले त्या गावाअंतर्गत बनलेल्या रस्त्यांच्या तक्रारी आणि निवेदनं घेऊन आम्ही बावीस ऑगस्टला गटविकास अधिकारी, सी ओ साहेब, जिल्हाधिकारी, आमदार साहेब या सगळ्यांकडे तक्रार घेऊन गेलो. तहसीलदार मॅडम, पोलीस स्टेशनला सुद्धा ही तक्रार दिली आहे. तर त्या तक्रारीच्या संदर्भात आम्ही एक अल्टिमेटम दिला होता की नऊ सप्टेंबरपर्यंत तुमची सगळी चौकशी करून आम्हाला न्याय देण्यात यावा. परंतु तब्बल सतरा दिवसाच्या नंतरही नऊ तारखेपर्यंत म्हणजे कालपर्यंत कोणतीही चौकशी झाली नाही. तर मग आज गावकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेऊन या ठिकाणी सगळेजण जमले आणि आजच म्हणजे नऊ तारखेचा अल्टिमेटम देऊनही कालपर्यंत चौकशी झाली नाही. आणि आज जेव्हा आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आला तेव्हा पंचायत समितीचे अधिकारी या ठिकाणी चौकशीसाठी आले आणि या आंदोलनाच्या माध्यमातून मी आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून सुद्धा त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी निष्पक्ष या सर्व कामाची चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा.
जे कामं झाले म्हणजे जो आम आमची जेव्हा ग्रामसभा घेण्यात आली तर त्यामध्ये चाळीचा जो प्रश्न आहे तो निघाला. त्यामध्ये काम न होता चेक म्हणजे जे पैसे उचलला या याच्याबद्दल माहिती दिली, पण आम्हाला हे माहीत नव्हते की काम झालं आणि पैसे उचलले. जे खोटं आहे ते खोटं आहे, जे खरं आहे ते खरं आहे.
आपण बघितले उपसरपंच काय नाव आपलं?
हा, प्रतिमा सुनील वाघाडे.
पंचायत समिती सडक अर्जुनी अंतर्गत ग्रामपंचायत कोसमतोंडी इथं आज आपल्या गावकऱ्यांनी जे आंदोलन केलेलं आहे त्यानिमित्त आपण काय सांगाल, कशाबद्दल आले हे आंदोलन?
आंदोलन पंचवीस आठ दोन हजार पंचवीसला गावकऱ्यांनी एक तक्रार दाखल केली होती पंचायत समितीला. त्याची चौकशी आता आज सुरू झालेली आहे आणि त्या चौकशीसाठी त्यांनी काही अर्ज केला होती.
आणि त्या चौकशीची बद्दल त्यांनी चौकशी लेट झाली, उशिरा झाली, त्याच्यामुळे त्यांनी आंदोलन करण्यात आलं.
ग्रामस्थांचं म्हणणं की खूप साऱ्या कामामध्ये अनियमितता आहे आणि खूप सारे कामं झालेली नाही आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
जे काही कामं त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे ते सर्व काम झालेले आहेत. एक काममध्ये थोडासा अर्धवट आहे, बाकीचे सर्व काम ऑन रेकॉर्ड ऑन स्पॉट झालेले आहे. आता चौकशी अंतर्गत जो काही निष्पन्न होईल त्याच्यानंतर आपल्याला त्याचा न्यायनिवाडा करता येईल, जे काही शासनाचा आदेश असेल त्याप्रमाणे.